मसाला शिमला मिरची भरलेली. इथं मी शेंगदाण्याचं कूट, मीठ, लसूण, हळद, लाल तिखट, मस्त अशा सगळ्या मिरच्या मी भरून घेतल्यात. मस्त अशी शिमला मिरची झालेली आहे तयार. म्हणजे खूप खाली अशा हाताला येतात पपई. हे बघा, दुसरं काहीतरी जायला पाहिजे का?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये आजच्या. आणि मित्रांनो, आजची व्लॉग जो आहे तो सकाळी सकाळी मस्तपैकी उठलो, त्यानंतर शाहूला शाहूच्या शाळेचा वेळ असतो सकाळी साडेआठचा नाही का, तो आता साडेआठला तिला मस्तपैकी शाळेमध्ये नेऊन सोडलेला आहे. <clears throat> आज तिचा स्विमिंगचा पण क्लास आहे, त्यामुळे तिची तयारी खूप सारी होती. आणि तर मस्त असं छानपैकी नाही का तिनं चित्र पण काढले, त्याचं कॉम्पिटिशन आहे आणि तिची खोल काल संध्याकाळी खूप सारी तिची तयारी चालू होती आणि ती तयारी पूर्ण झाली. आणि त्यानंतर सकाळी उठूनसुद्धा उरलेली काही छोट्याशा गोष्टी राहिलेल्या होत्या त्यातले त्या त्या पण तिनं पूर्ण केल्या आणि तिला शाळेत आता नेऊन सोडलेलं आहे. शाळेत नेऊन सोडल्यानंतर मग आता आपली मित्रांनो ड्युटीचं काम आहे, आता ऑफिसला जायचे, त्याची तयारी करायची आहे. आणि तयारीच्या पूर्वी नाही का मस्तपैकी आता नाश्ता करायचा आहे. तर नाश्त्यामध्ये काय बनवलेले आहेत आज, आप्पे बनवलेले आहेत, हे रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. बायको आपली खूप सारे आता क्रिएटिव्ह झालेली आहे, खूप असं नवीन नवीन काहीतरी तयार करून आपल्याला खाऊ घालत आहे. तर चला मग आता मस्तपैकी नाश्ता करतो आणि ऑफिसला जायची तयारी करायची आहे.
तर तुम्ही पाहिल्याप्रमाणे सकाळी नाश्ता वगैरे करून झाला आणि ते सुद्धा ऑफिसला गेलेत आणि शाहू पण गेले स्कूलमध्ये. तर आता माझं कामं वगैरे आवरलेत, मी आटोपलेत सगळे आणि आता मी करणार आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार आहे शिमला मिरची बनवणार आहे, ते पण मसाला शिमला मिरची भरलेली. आणि मला तर लहानपणापासूनच खूप आवडते शिमला मिरचीची भाजी, कारण की माझी आई शिमला मिरचीची भाजी खूप छान, आम्हा तिघा भावंडांना पण खूप आवडायची मम्मीनं बनवलेली. तर चला मी आता आज माझी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. इथं मी दोन कांदे कट करून घेतलेत मीडियम साईजचे. इथं मी टोमॅटो घेतला आहे, इथं घेतलं आहे मी शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद आणि लसूण घेतला आहे. आणि इथं मी ज्या शिमला मिरची आहे त्यामधल्या बिया काढून घेतले आहेत, असे छान गोल कट करून घेतले. आणि इथं घेतली कोथिंबीर. इथं मी सुरुवातीला तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. मोहरी छान तडतडली, आता मी टाकणार आहे त्यामध्ये जिरे. आणि मी आता कांदा टाकून घेतलाय. आता छान असा कांदा परतवून घेतला. इथं मी शेंगदाण्याचं कूट, मीठ, लसूण, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हे शेंगदाण्याचं कूट हे एकत्र करून घेणार आहे. कांदा असा ब्राऊन ब्राऊन झालाय. आता त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो.
थोडंसं अगदी मीठ टाकून घ्यायचंय. मी अशी मस्त शिमला मिरची कट करून घेतली आणि यामध्ये जे आपण हे सारण तयार केलेलं आहे ते मी यामध्ये भरणार आहे. हे बघा, मस्त असं सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त अशा सगळ्या मिरच्या मी भरून घेतल्यात. आता हे कांदा टोमॅटो छान फ्राय झालेलं आहे, तर यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं लाल तिखट आणि हळद मिक्स करून घेणार आहे. ते छान भाजलंय आता. आणि आता यामध्ये मी ठेवणार आहे मस्त अशी शिमला मिरची. छान हलवून घ्यायची आपल्याला. तर याला पाच मिनिट आपल्याला असं झाकून घ्यायचंय. अगदी थोडंसं पाणी सोडायचंय यामध्ये आणि आता याला पाच मिनिट झाकून ठेवायचं. तर हे बघा, मस्त अशी शिमला मिरची झालेली आहे तयार. आणि त्यावर मी टाकते आता थोडीशी कोथिंबीर. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की आम्ही काही कुंड्या विकत आणलेल्या होत्या आणि त्यामध्ये आणि काही झाडं पण विकत आणली. दोनच झाडे झाडं आणली होती विकत. तर हे बघा, हे एक आणलंय विकत, झेनिया नाव आहे याचं. आपला झेंडू जो असतो त्याचाच प्रकार आहे वेगळा थोडासा. तर हे एक झाड आणलंय विकत आणि याला फुलं ऑलरेडी आलेलीच होती दोन, आणि हे काल आलेत. किती छान आलेत बघा फुलं, एकदम फ्रेश, कलर पण खूप छान आहे. तर हे एक झाड आणलंय. आणि हे बघा, हा एक गुलाब, हा किती म्हणजे खूपच सुंदर दिसते फुले. तर हे हे एक गुलाबाचं झाड आणलंय. आणि हे जे आहेत या झाडांच्या कलम लावलेले आहेत. तर हा पण गुलाबच आहे, हे शोचं झाड आहे, हा हा विकत आणलेला. आणि हे म्हणजे गुलाबी फुलाचं झाड आहे, गुलाबाचंच आहे. आणि हे एक लावलंय, हे शोचं झाड आहे आणि हे पण गुलाबाचंच झाड आहे. तर व्हाईट कलरचं फुलांचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते पपईचं झाड आणि पेरूचं, जे की मागच्या बाजूला म्हणजे क्वार्टरच्या मागच्या बाजूला हे दोन्ही झाडं आहेत, ते तुम्हाला मी दाखवते आता. तर हे बघा, हे आहे पपईचं झाड.
म्हणजे खूप खाली अशा हाताला येतात पपई. हे बघा, खूप खाली पपई आल्यात आणि मुंग्या आहेत यावर, मुंग्या चढल्यात, लागल्यात पूर्ण. हे बघा, आणि इथून इथून लाग इथून चालू झाल्या त्या पपई लागायला इथून. हे बघा आता इथपर्यंत. आणि खूप छान सीडलेस पपई आहेत. आणि हे आहे जास्वंदाच्या फुलाचं झाड, पण ते कट केलंय थोडंसं बघा. आणि हे झाड ॲक्च्युली मी इथं आल्याच्या नंतर आलंय, कारण की आपण जे ख घरी खायला फळं आणतो ना, तर त्याच्या बिया मी पाठीमागून टाकत होते, तर त्याच त्याच बियांचं हे उगवलंय झाड. ॲक्च्युली मच्छर पण खूप आहेत मागच्या बाजूला. हे बघा पेरूचं झाड, आणि आता छोटे छोटे पेरू भरपूर लागले तिथं झाडाला. हे बघा, हे आहे पेरूचं झाड. आणि इथं तुळस, खूप मोठी तुळस आली इथं. आणि हे पण, हे जे आहे हे पण पेरूचंच झाड आहे, थोडंसं कट केलंय वरून, आणि पाठीमागून पपईचं झाड. असे छान पपईचं पेरूचं झाड छान आलेले आहेत. आणि समोरच्या बाजूला सीताफळाचं पण झाड आलेलं आहे. हे बघा मच्छरांसाठीचा उपाय. मागच्या बाजूला मच्छर खूप आलेत, त्यामुळे धूर करायला लागेल. दुसरं काहीतरी जायला पाहिजे का?
काय झालं?
म्हणजे हा, मला वाटतं या झाडांमुळे आहेत का इथं?
हम्म
हा
झाड आहेत नाही सगळे,
तेच तर, या झाडांमुळेच बहुतेक. तुळस, तुळस बघा.
काहीतरी दुसरं झाडावं लागेल. तर भावांनो आणि मित्रांनो, दिवसाच्या सुरुवातीला आज मी तुम्हा सर्वांना भेटलो होतो व्लॉग सुरू करताना आणि आता व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे, त्यावेळेला तुम्हा सर्वांना भेटलेला आहे. आणि आता मस्तपैकी नाही का जेवणं वगैरे तर मगाशी झाले आहे आमचे आणि या दोघींनी आता थोड्या वेळाआधी मस्त बिग बॉस बघितलेला आहे, सगळ्यांनीच बघितलं आहे, मी पण बघितलेला आहे.
आम्ही हा
सध्या आम्ही बिग बॉसचे खूप फॅन आहोत नाही का सध्या. तर आता सगळं बघणं झालं आहे, साडेदहा वाजलेले आहेत आणि आता यांनी डिमांड केली थोडंसं बाहेर आम्हाला फिरवून आणा आणि जमेल तर आईस्क्रीम. ह्या पोरीला खूप आवडते आईस्क्रीम. तर आता बघू आईस्क्रीम भेटते का आपल्याला. तर चला मग. तर मित्रांनो, आता नाही का रात्री फिरत फिरत आम्ही आलो आहोत लोकमत चौकामध्ये नागपुरातला हा सगळ्यात मोठा म्हणजे प्रसिद्ध असं चौक आहे, बर्डीच्या अलीकडेच नाही का.
ही
आणि या चौकाची खासियत मित्रांनो इथे आहे लोकमत बिल्डिंग.
मी दाखवली आत्ताच.
ती सगळ्यात उंच बिल्डिंग आहे असं म्हणायला हरकत नाही नागपूरमध्ये. आणि ज्यावेळेस पहिल्यांदा मी नागपूरला आलो होतो मित्रांनो दोन हजार आठमध्ये, त्यावेळेस ही बिल्डिंग पाहून मलाही थोडं आश्चर्यचकित झालो होतो मी त्यावेळेस. तर असं हे नागपूरमधलं प्रसिद्ध असं चौक, लोकमत चौक.
नाही.
तर आता मित्रांनो आपण नाही का वर्धा रोडवरती आहोत, म्हणजे रहाटे कॉलनी चौकाच्या समोर आपण निघालेलो आहोत.
हा.
या रोडच्या उजव्या बाजूला नाही का आता आपल्या निरीचं केंद्र आहे मित्रांनो.
नाही.
आणि या साईडला सेंट्रल जेल पण आहे मित्रांनो इकडे.
हो, जेल.
हा सेंट्रल जेल.
गाडीची स्पीड बघा,
हम्म
गाडी कशी गेली बघितली का?
गाड्या खूप फास्ट पळत आहेत.
ऊ, कारण की इथं जेल आहे ना.
हम्म समोर
आपण आलोय ना इथून तर बऱ्याच वेळा.
कुठं आहे तुमचा हल्दीराम?
हो, हे आहे की
हे आहे का?
बंद झाला का हल्दीराम?
हे इथं मेट्रो स्टेशन आहे वाटते.
झाला पण नाही, चालूच तर.
बंद झाला.
अरे यार.
तर मित्रांनो आता मस्त नाही का फिरून आम्ही आलेलो आहोत घरी आणि गाडी पाठीमागे पार्क केलेली आहे. बरेच दिवस झाले तिकडे समोर पार्क केलेली होती, तर आज इथे घराच्या जवळ आणून पार्क केलेली आहे. पण आमचा पोपट झालेला आहे, आम्हाला आईस्क्रीम काही मिळाली नाही.
नाही, दोन तीन दुकान दिसले पण जागाच नव्हती तिथे लावायची.
हां पण मिळालीच नाही. हां मग तर काय झालं मग श्राव पण म्हणली की मला नको आता आईस्क्रीम.
मी नाही म्हणले.
हां मग तर आता ही झूट बोलली आपल्याला.
नाही, मला हवी होती.
तर जाऊ द्या मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे तो आपला याच ठिकाणी एंड करूया.
उद्या उद्या
आजचा ब्लॉग तुम्हा सर्वांना आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा पुढच्या व्लॉगमध्ये.
भेटूया आता, तोपर्यंत चला.
बाय.